दादा घरी आहे का बघावं. झाले मला बी वाईट तलब बर का प्याची. बघतो जरी जोडीदार आहे का काय. अयो त्यांची तर बायको आहे बाबा इथं. थांबा इकडं गोट्या बिट्यात बघतो आहे का दादा. आहे ना दादा, दादा आला का झोपलाय का काय?
हो हो झोपतोय.
आल्या का काय का येड्या तुझं ध्यान झाले, आठवण आली मला हो.
काय बस काय आठवण आली इतक्या दिवसात ती?
अरे काय बाबा काय सकाळी जोडीदार एक गावला होता, घेतली थोडी थोडी पण काय आता काय ना सगळं संपलंय उतारलंय हो.
हा आयला माझ्यापाशी बी होते पण आता संपली पोरांनी बाटले मोकळ्या टाकल्या.
आला का तसं का नको फसवला का दादा तलपला का बरं ते झालं मी डोकावलं घरात वहिनीनं बघितलं नाही.
अण्णा
नाही त्याला का ए बाबा अरे बाबा बरा गोट्यात गावला नाही तर आत गेलो असतो वहिनी असते का नाही तर चेपल फेकून हाणली असती बाबा मला बी.
नाही ना होती होते आता माझ्याकडे पण आता हे काय होतं. I I I I तिथं लय बेकार आहे. मी मार खातोय ती काय नाही.
ए लका बर बर मी काय म्हणतोय बघ का काहीतरी काय पाच पन्नास शंभर बघ की उद्या काय व्यवसाय व्यवसाय जायचा असते तर बाबा देवा देवाला धरले.
हा आता काय होतं पैसे बर का, पण आता पैसेच नाही तर ते मालकाने बी दिलं नाही तर देतो म्हणला होता दुपारपर्यंत, पण आता काय त्याने बी दिलं नाही तर.
नाही नाही गाड्या काय बी कर दादा बर का, पण बघच गाड्या काहीतरी कर.
हा
हळू जाऊन घरात बघ काय कुठं गावतंय का काय.
आयला आता कुठं बघा डब्यात डब्या बिब्यात बघावं लागते ते का?
बघ जा बरं बघ बरं तेवढं गावतंय का.
आयला बघावं लागेल डब्यात.
हे मी मी इकडं थांबतो बाबा, नाही तर मला बघी बिघितलं का नाही उगाच चेपल्या बिपल्या मग बसायच्या सणासुदीच्या.
बर बर
आणि जा आणि तू बी जा दमाने हो.
पण मला मार मला मार बसून आहे मग झालं.
आला का बघ बाबा जा हळूच बघ कुठं गावतंय का काय हो.
काय गावचं का डबा असतो आता डब्यात गावलं तर गावलं.
हम्म बघ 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 काय गावतंय का बघ जा जा जा.
आलाय मग काय ह्यांचं पैसे कुठं ठेवले तर कुठं ना आता कुठल्या डब्यात नाही गावाचं काय असं आहे का काय मस्त काय कशात आयला बाटली कुठं गावली काय ते मिक्सरच्या भांड्यात होती का? आयला गावलं ते बरं का आता मित्राला आता बराबर आणायला लावतो आणि जमतंय आता एवढ्यात दोघाचा अर्धे अर्धे का हो पण घेऊ बघतो गावले ते आता आता पाहतो आता काय आता देवाच्या कृपेने मिळलं ते.
आला का दादा भरली का टाळू?
हा भरली भरली आयला आयला गावलं डबू पाडलं त्यातलं खाल्लं काय त्यातलं.
हे लका लका पाच गाड्या खरंच गाड्या आयला लई लई लईच भारी काम केलं.
हा एवढ्या आणि एक अर्धी
हे बघ अरे तू वाटच बघ आता आज आणायची का सकाळ तुला?
हिथं बघ आता आणली तर बरं होईल.
आयला बघू गाड्या बरं शंभर टक्के घेऊन येतो, नाही तर उद्या वाट बघ, उद्या तर येतोच आहे येणार.
ये ये घेऊन उद्या आता सणासुदीचं परत घरच्यांनी पुन्हा येऊन आहे ते कर.
बर बघू बघू चालतंय चालतंय ये तू जाऊ ना.
हो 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 हा इथं पडतो, हा इथं आता जाग्यावर.
हा थांब इथं जात हो. हा हो हो चालतंय चालतंय शंभर टक्के आणतो.
हो हो या घेऊन एखादी.
हो हो चालतंय ठेव.
चला बाय, आता बाजार आणायचा खेंगटाचा. आता जाते बाय आणि बाजार पहिला घेऊन येते. खेंगटाचा बाजार कवा व्हायचं खेंगाट. आता हिने घातली.
हा.
आता बाजार आणायला जायचंय. आता पैसे बघते खेंगटाचा बाजार. का नवऱ्याने नेलं का काय यातलं पैसे सारं? नवरा तर काय बाया नुसता वैताग हाय डोक्याला. कवा कळायचं त्याला काय माहिती नवऱ्याला. सारखा पैसा घेऊन जातोय, बघतीच आता त्याच्याकडे काय हाय ते. एकदा नवऱ्याने पिसोळ आणलाय नुसता मला. आता या नवऱ्याकडे बघतीच चांगला व्हायचा. आता पैसे घेऊन गेलाय वय माझ की ठेवलेलं. होय, माझं पैसे घेतलं नाही वय. खेंगटाचा बाजार हे आणायचा अक्क बिकल हाय का नाही व्हायचं? हा, पैसे नेले नाही माझं.
हा
बाजार आणायचं ना, बाजार आणायचा, आमकं करायचं तमकं, देणं ना घेणं.
कशाचा पैसे नेले ते? नाही नाही नेलं पैसे, मला नाही माहिती, मला नाही माहिती.
मला नाही माहिती. मूत पिऊन पडायचं कसं कळतं या?
मग काय काय मी काय त्यातलं पैसे नेलं तर माझं मला गावलं होतं, मला गावलं होतं.
मग कुठं गेलं माझं पैसे? उठा उठा, ते बघा माझं पैसे द्या.
नाही माझ्याकडे पैसा नाही काय नाही, कुठं आणायचं पैसे?
उठा उठा, लवकर उठा.
नाही नाही माझ्याकडे
ते पैसे पैसे द्या, उठा, पैसे द्या, बाजार आणायचा या.
माझ्याकडे पैसा नाही काय नाही, माझ्याकडे नाही पैसा.
मत पिऊन पडायचं कसं कळतंय तुम्हाला? हा, पैसे द्या मुखाड्याने.
जावा तिकडं, काय आणायचंय दावा पैशाला?
काय आणायचंय मग? बाजार आणायचा सणासुदीचं कशाच?
तर कशाचा सण आहे कुसद आहे तर कशाला काय सण खाताय काय करताय?
खेंगटाचं सामान आणायचंय. उठा, द्या इकडं माझं पैसे.
नाही तिथं कुठने द्यायचं पैसा आहे तर दावा आता होतं तिथं, मला काय माहिती डब्यात होतं की सकाळी.
माझं कुठं गेलं? मग जा बाजार आणायला जावा, बाजार घेऊन या.
मग आता मला नाही ना बाजार, दे की पैसे मग.
बाजार नाही नाही माझ्याकडे पैसे. जावा तुम्ही, माझं नेल्या ते पैसे.
माझ्याकडे नाही बा, पैसाच नाही माझ्याकडे. होत
नाही तर मग पटकीनं उठून घराच्या बाहेर निघायचं, थांबायचं नाही इथं घरात.
नाही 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 माझ्याकडे पैसा नाही काय नाही.
घरात थांबायचं नाही इथं.
तुझी तू जा तिकडे बघ काय करायचं बाजार.
मग थांबायचं नाही तर चालायला लागायचं, थांबायचंच नाही.
मग तू तू हालायची बघ, तू हालायची बघ, तू नको थांबू, तू थांबू नको, थांबू नको, तू हालायचं बघा मग.
निघा निघा, जावा जावा.
आता कुठं नव तू सारखी दारूचं काढते, माझ्या दारूचं काढते, मला काय एवढं करत तुला नाही तो लागत होय पैसे?
मला कशा लागते ते?
हा तंबाखूला आणि ह्याला लागत नाही तुला पैसे?
मग लागते तर मग काय तुम्हाला प्यायला आहे तर?
हा तेवढं कसं खायला कळतंय?
हा, मग द्याय ना ते माझं पैसे मला.
कुठने द्यायचं पैसे तुला? हा हलणार उठ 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 येत नाही, उठ
हा हा, तर वट वट मग दगडच घालेन मस्त का येड्या धावण्याचा नवरा असला केला या.
उठ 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 उठ.
ए लगा लगा लगा, काय चाललंय दाजे तुमचं?
काय या
हा,
काय चाललंय दाजी?
घरगुतीचा हे असं जाय दावा
एवढा शान आहे व्हय दाजी?
काय काय चाललंय सणासुदीचं तुमचं भांडण बरं?
काय कुशाल चाललंय, दा दारूला पैसे लागतात,
हा,
निघूनच जाते आता, राहतच नाही इथं.
नामकं करतात लागतात, त्याला नाही तो लागत पैसे दावा.
अहो अहो, बघायचं असतं आकाचं काय असेल ते म्हणणं जाणून घ्यायचं तुम्ही बी.
हा कुठने जाणून घ्यायचं, कुठने
नाही, निघूनच जाते, मला राहायचंच
हा,
करायचं आता
नाही आता इथं, निघूनच जाते, राहायचंच
हा
कुठने आणायचं पैसा तर आता
नाही मला इथं.
आता आहे का या तुमच्या दारूमुळे काय झालं माहिती आहे ना आता?
आधी उच ह्याच्यात त्याचा उचलून आणल्या तर आधी दिल्या तर ते काय केलं?
हा
बाबा जात्याला निघून
कुठं कुठं जात
मुंबईला.
मुंबईला जात हो.
मुंबईला? आणि इथं सण सुद्धा आलाय ती
खात्याने की बाकीचे म्हणा,
मग तर
खात्याने की आणून काय बी म्हणा.
मग तर ह्यांना
हा
पोरांना सुद्धा
बैलाचा मुठच प्यायला लावू.
हा
होय,
पोरांना सुद्धा ह्यांनीच शिकवलं या.
हा
लका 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 लका.
मग तर ह्यांना बैलाचा मूठ प्यायला लावू.
हा अरे वा वा वा.
हा पहिला मग प्यायला लावते बराबर करायचं. जाऊ दे म्हणा, जा कळ हाला म्हणा, इथं थांबू नका बाबा.
तो इकडं हो.
बर का दाजी, ते वर्षाचा सण सुद्धा असतो अशा वक्ताला.
हाय की वर्षात सण, पण आता ह्यांना पैसे परवा दिवशी दिले होते ते काय केलं ह्यांनी?
हा आहे ते बरोबर तुमचं म्हणणं आहे, पण निदान सणासुदीला तरी आपलं बघत जाऊ.
हा कुठं कुठल्या आणते नाही की त्या हाय तर त्यांच्या डब्यातले पैसे असते तर असते डब्यातले पैसे.
बारा महिना अठरा काळ कष्ट करते ती असते तर होय.
हो डब्यातले असते.
आणि मग त्या का काय माहिती आता निघूनच जाते मी.
काय आता मग तिथं काय तर करणार आता, जायना गेली तर का येईन कावा तरी कटळून माघारी.
नाही जाणार आहे आणि जाणार आहे मी, निघूनच जाणार. आज राहतच नसते सणासुदीच, जाणार आहे मी निघून, राहणारच
जा जा ये माघारी कावा येशील कावा तरी.
काय दाजी असं नका बाबा, आडवा तरी निदान.
आता अडवायला तिला कळा नाही पैसे.
नाही. नाही मला मी अडवून थांबतच नसते, कोणाचं मी ऐकतच
हा
बघू परवा दिवशी पैसे आणले आणू बाजार.
नसते. परवा दिवशी यांच्या बापाने केलत का भाऊ?
नाही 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 नाही
हा
हा आज आज सक्रात,
नाही नाही परवा दिवशी नाही दाजी चालत बरं का, नाही चालत.
हा
उद्या ही उद्या सक्रात.
कारण आज भोगे, आज भोगे, उद्या सक्रात, हा उद्या माणसं वावसायला तावसायला जाते ती माणसं माहिती आहे ना.
हा ह्यांच्या बापाने केलत का असं परवा दिवशी सण झाल्यावर?
मग काय आहे तर
आता आणायचं कुठं नाही. पहिलं वाघ उचलून आणलेलं त्या मालकाचं ह्याच्यात त्याच्यात जायचं, त्याचं ह्याचं आणायचं, आधी खाल्लेलं त्याचं काय करायचं?
आयला ते बी बरोबर आहे बरं का एका दृष्टीने.
हा
मग काय सणाला ना मालक देत नाही काय पैसे?
नाही दिल हा नाही उचलून वाय थोडस जाऊन.
मग आता कसं द्यायचं? मग आधी नसतं घेतलं तर
हा
बघू जाईन आणा येईन आणाय दिलं तर आणाय ना तर नाही. बघू फोन करायला लावीन. आहे का फोन बिन नंबर त्याचा?
उठा उठा,
आता माझ्याकडे नंबर बी नाही त्याचा.
पण बघा बाबा आणि तुमच्या दोघांच्या नवरा बायकोच पण असं का सणासुदी दिवशी नका करू.
नंबर नाही तर काय करायचं? जाऊन जाऊन आणाय नाही,
नाही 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 काहीच नाही आता.
हा
जाऊन आणायचं, जाऊन
जायचं बघा, जायचं असलं जावा बघा.
काय दाजीराव असं नाही
जाते जाता मी निघूनच
नाही नाही जाऊ द्या जाऊ द्या, गेलं तर काय काय करायचं?
करायला पाहिजे. हा मग काय तर पैसा लागतो.
कुठं आणायचा पैसा? पैसा ना पाणी, पैसा म्हणजे काय झाडाला हलवायचा काय?
हा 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 बरोबर आहे की.
हा झाड आहे काय हे तर?
हा
जाते आता. सारखं त्या नवऱ्याची किटकिट काय माग, सारखं सणासुदीचं नुसतं हे करतोय, सारखं पैसे खातोय. आता जातेच निघून, येतच नाही माघारी.
ए अरे दाजी, अरे अक्का निघून चालली की मध्ये आडवा आडवा ती.
ए हो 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 आला का कुठे?
हा
नाही नाही मी नाही राहत.
ए हो
आता
अगं आका नको जाऊ, आका नको जाऊ.
नाही नाही बाजार नाही, हात नाही, काय नाही, सक्रात आहे.
अरे काय का वैतागाने जाऊ नाही तसे
नाही नाही ही सणासुदीचं बी काय नाही म्हणल्यावर काय राहून करायचं इथं?
नाही ते झालं ती खरं
काय करू काय
हा
आहे, पण तसं नका
तरी
काय करायचं या?
नका जाऊ बाबा. उद्या व्यवसायचं हे करायचं, सणासुदी सक्रातीचं जाऊ
काय नाही
नको नको जाऊ
नाही कुठं.
सणा
उद्या उद्या तुला
हा
सणालाच काय नाही तर काय वावसायचं, काय वावसायचं?
नको नको नको
ते
नाही नाही
नको नको
सारखं रोजच उठून नवऱ्याचं हे आहे.
ते आहे की आता बारा महिना आता
बघू उद्या
दारू
मला तर दिसतंय की सारखं
बघू
दारू प्यायचं.
एकामेकाच्या नादाने हे करतंय ते.
पैसे गावलं तर उद्याच्याला आणतो, उद्याच्याला उद्या उद्या
हा
उद्याच्याला आलो काय करायचंय?
आणतो. नाही ना उद्या आणतो, उद्या आणतो,
मग काय आहे तर.
काय नाही वा, काय करताय?
उद्या करू काहीतरी उद्याच्याला इकडं तिकडं काहीतरी करून
हा
काय नाही,
आणू.
काय करा दाजी, त्यांचं काय सामान सामान असतं का नाही सक्रातीचं नाव व्यवसायचं ते
कोण आणत नाही काय नाही ते.
काय पैसा ना बघू आता काय.
आणून द्या. हो एखादी साडी आकाला घ्यायची.
पैसा नाही, पैसा नाही,
नाही
हो
सारे एरभर पैसा नाही
ना साडी घ्यायची की
आणि मग
म्हणते ते.
साडी घ्यायची
साडी घ्या घ्या रे.
हा
साडी घ्यायची पण पैसा आल्याशिवाय कुठलं.
बारा बारा ना महिना अठरा ना काळ बिन काम काम करते ते
नाही ना, सार सारखं
नाही नाही पैसा
बाया. हो नाही आहे की बरोबर आहे की ते दिसतंय की मला तर.
यांचं हेच ऐकून घेतलं, पैसा नाही पैसा नाही, प्रत्येक सणावाराला नाही.
हो बघायचं बघायचं. मी जाता येता बघतोय की तुम्हाला सारखं.
चला चला ते उद्याच्याला उद्याच्याला आणू.
हो
चला
बरं जाता आता नका जाऊ कुठं.
उद्याच्याला नाही आणल्या मग सांगते. हा
आणू उद्याच्याला घेऊ, उद्या काय बी करून आणू.
आणि उद्या व्यवसाय नका ए जोडीनं व्यवसायचा बाबा नो.
हो हो
हो चांगलं होईल उलट.
काय नाही यांचं, काय ऐकू नका, हे आजच म्हणते ते.
हा उद्या व्यवसाय जोडीनं का.
उद्या आणतो, उद्या आणतो, कोणाकडे आणतो, उसनं बसणं काय बी करून.
हा हा बर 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 चालते चालते चालते.
हा.
नका जाऊ कुठं बाबा नो.
तुमचा एकटी म्हणून थांबले नाही तर नाही.
बर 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 चालते चालते आता. हा
तर अजून यायचं हीच नाही अजून आता काय कुठवर वाट बघत जाते आता मी वसून येते.
पण देवळात गेल्यावर चांगलं.
आता काय करू, चालत जाते. तर नवरा तर काय नाही, जाते जाता चालतच जाते.
त्याच्या पिंडीवर वेल वाहते वाकून, सचिनरावांचं नाव घेते, तुम्हा सर्वांचा मान राखून.
हळदी कुंकू लावा.
मी घेऊ
घ्या की घ्या तुम्ही.
तर मला तर आठवण ते नाव
चांदीची डबी निऱ्याच्या गोळात, विजयरावांचं नाव घेते सवासणीच्या मेळ्यात.
मला नाही येत. बरं घेते काचेच्या ग्लासात गुलाबी हलवा, किसनरावांचे नाव घेते सासूबाईंना बोल.
नाव घ्या, नाव घ्या. मामी नाव घ्या मामाचं.
अयो
घ्या घ्या घ्या. नाव
काय होतं?
नमस्कार मित्रांनो, आपण राजूर येथे सातबुवा मंदिराच्या इथे व्यवसायाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडत आहे. सर्व महिला मंडळी सातबुवा येथे व्यवसायाच्या कार्यक्रमाला आलेल्या आहेत. धन्यवाद. या की ना. बंद कर. हा
दुसरं घेतलं तिने.
या तुम्हाला.
महादेवाच्या पिंडीवर बेलवाते वाकून दादासाहेबांचं नाव घेते, तुमचा सर्वांचा मान राखून. काय नाव घेता तू बाबूच? घे, कुठलं बी घे पटकन.
शंकराच्या पिंडीला हार घालते वाकून, तुषार यांचं नाव घेते सगळ्यांचा मान राखून. अहो घ्या. नाव घे. सोपं नाव आहे. बाबाजी घ्या नाव लवकर, व्हिडिओ चालू आहे. नाव घ्या लवकर.
मग नाही अगं येत.
घ्या की हो, धरावं.
अगं बया, इथं बसलाय वय.
मला कधी काय
आ सकारा दिला व्यवसायला न्यायचा ना म्हणा, इथं बसलाय. कोण आणली सोंबाडी नाचली?
नाही नाही कोण नाही, काय वाढणार आहे वाढणार.
आ बरं दिसतंय की कोण? हा वाढणार आहे वाढणार. हा आपल्याला नाही वय तिकडे नेऊन फेकून द्यावा कुठं तरी.
अहो कोण भावाने आली दुसरी?
कोण आहे काय माहिती आता काय.
कोणाला आणली सटवीला?
हा ए सट्टी तूच घे बेस.
ए वट ग. हा आली कुठं येत?
माझा नवरा आहे आले.
ए भांडू नका भांडू नका भांडू नका
काय वाटू नका.
भांडू नका. चला उठा तुम्ही,
भांडू नका.
हा
तुम्ही उठा उठा उठा, चला
चप चप थम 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 थम.
हा
चला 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 उठा.
नाही ना थम, भांडू नका.
नाही नाही नाही, चला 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 चला.
अहो असं कसं मला आणताय? मी माझ्या घरी आणताय म्हणला, मी आता
असू द्या असू द्या असू द्या
काही कराय बसलाय व्हय उद्योग इथं
घरीच येणार तुमच्या.
असू दे, काय आपली
काय तरी.
ए सट्टी वे
आहे
काय झालं काय?
ग बे.
असू दे.
हुशार सटवीला घेऊन आलाय कुठल्या.
अरे का का हे नवीन पातळ दाजी कुठून आणलीस तू?
आणलंय आता
हा
हा
बांधणार आहे पहिलं आपलं ते काय आता त्याला सोडून जमतंय का
बघा की आता ही कसं सॉंग आहे. आणि सकाळपासून मी बघतोय वाट कालच्या कालच्या बोंबला
आल्या का माझ्या आका सकाळ धनी मला फोन करते मागाची, म्हणले कुठे
काय
चाललाय.
गेल्या तर पाहुणं, कुठे गेल्या पाहुणं, ते अजून तर आलंच नाही तर.
काय करा तुमच्या साड्या नाही काल गेलो
आणि दारूच्या नशेत असलं काय घेऊन आलाय तुम्ही पाट्याळ असलं?
काय ते मलाच कळलं नाही माग कोण बसलं होतं ते आधी असला किंवा जरा मला
हा
देखना जीव आणलाय भीती ठेवायला.
वाटलं अक्कच आहे,
असं झालं वय.
हो
मलाच कळलं नाही.
बायकोतलं आणि पाट्याळातलं काय फरक कळत नाही तुम्हाला वय?
नाही कळलं तरी काय येतं इथं आल्यावर कळलं बघा आता ते ही बी दिस ही बी दिसल्यावर मला माहित झालं आलं हे दुसरीच कोण आहे.
मला काय सांगू नका, मला घरी घेऊन जायचं तुम्ही आता.
आहे का कसं आहे? अगं आका चांगलं तडकव ह्यांना
काय काय
मग पेल्यामुळे एवढं होत या.
असं ना,
आता मला काय सांगू नका, मला आणली की घरी न्या तुम्ही आता डायरेक्ट.
उठल्या बसल्या मत प्यायचा. आहे बी टवळी कशी आली मत पेणाराच्या माग.
असं झालं काय?
तिला काय नाव आहे?
ए काय ते
हा गप आहे.
हम्म
भांडणं करते कुठं आणली तुझी बायको?
आतल्या टवळ्या उलट्या टांगायच्या ते आता.
मग काय आहे तर
हो बरे दिसते बहुचक
असू दे, भांडू नका भांडू नका.
चांगले चेच
हा
नाही नाही भांडू
दिला, चेच चेच.
बहुचक ठिकाणी कशाला आली इथं?
ए ए
भांडणं कशाला करते
उठ उठ उठ
हो
माझ्या हो की तिकडे हो.
चल उठ चालायला लाग.
अगं थांबा
हा ए, उठे उठ, भांडणं करायला आली
उठ उठ हा इथं आलेच आहे.
काय
माझ्या बर.
काय नाही
नको नको नाही नको, काय म्हण राहू दे. काय म्हणू नको, राहू दे,
त्याला आता घराच्या बाहेरच हाकलून देते, त्याच्यावर नाही कळायचं.
नको नको, काय म्हण नको, राहत
सटवीच्याच रागात जा, अजिबात घरी बिरी यायचं नाही आता.
काय नाही होत त्याला आता ज्याची त्याला.
न काय सण कुठला, वार कुठला, दिवस कुठला कळतोय का नाही? हा काहीलाच घेऊन आला या. हा गप्प नाही, एका तडाख्यातच पाडेन हटतोय.
ए ग बस की, तुला काय भांडणं करायची नाही. काय करणार आहे माझे? काय करणार आहे?
हा काय करणार आहे?
काय करती?
ए हो,
हा
ही बाय
भांडू नका
हा
आहे का कोण आणलंय या
भांडू नका भांडू नका,
अगं
सटवी?
ए भांडू नका भांडू नका, राहू दे,
भांडणं ही जा तुझी घेऊन तिकडे.
घेऊन जा,
हा असं नाचू म्हणे.
ए राहू दे राहू दे, राहू दे, भांडू नका
राहू राहू दे. तर ते असलं नाच आणलाय का काय इथं
ए
असं काय नाही.
नाचवायला?
कुणाला नाचे म्हणती ग?
हा तुला तुलाच म्हणते भवानी.
हा मला माझी ए तिच्या बायकोला सांग नीट.
ए गप्प बस, ए
दांड्यानेच घेण बघ आता.
आता मी त्याच्याच घरी
हा
राहू दे राहू दे, ए
येणार आहे.
लागली वय इथे येऊन नखरा करा,
राहू दे
चल.
पालखीच घालीन.
राहू दे राहू दे राहू दे,
हा पालती माझ्या नादाला गंगू म्हणते मला, गंगू.
हा ओ नाच्या नाच्या आला या माग लागून.
अगं नाचे म्हणू नको.
हा लागले सांगायला मला, जा पण
हा, गंगू म्हणते मला. जा घरी, असाला दिशीच करू नको.
बास बास झाला तर बास बास.
लग्नाच्या आहे थाटमाची ती बघ आता काय आहे ते.
जा जा.
ये घरी.
हा
चांदीच्या ताटात निरंजनाच्या वाटी, चंद्रकांतराव पतीनी सौभाग्यवती.
हो,
निळ्या निळ्या आकाशात विमान चालले फास्ट, रघुनाथरावांचं नाव घेते तुमच्या करता खास. आजीबाई नाव घ्या.
नाव घ्या आजी. आठवायचे तसे नाव.
गळ्यात काळी पोत, कंपाळी कुकू, हीच माझी खून. जगन्नाथ शिंगाड्याचं नाव घेते अण्णा शिंगाड्याची सून. कळलं का?
एक नंबर गाणं झाले. ए तो काय घेतलं?
त्याला त्याला बी घ्यावं लागेल की.
नमस्कार मित्रांनो,
नमस्कार मित्रांनो,
संक्रांतीनिमित्त
कॉमेडीचा भाग या ठिकाणी आम्ही आज सादर करीत आहे. आम्ही सातबुवा का सातबुवा मंदिराच्या या ठिकाणी ज्या महिला या ठिकाणी व्यवसायाला येतात त्या ठिकाणी कार्यक्रम ही प्रक्षेपित तुम्हाला करत आहे.
तरी तुम्हाला कसं या वेब सिरीज आवडली यावर प्रतिक्रिया द्यावं, सबस्क्राईब करा. इथून पुढं तुम्हाला कंटिन्यू पण आम्ही देऊ. आम्ही जी पाठीमागं भाग थांबवला होता त्याच्यामुळं आम्ही दिलगिर आहोत.
थोड्याशा काही तांत्रिक अडचणी आल्यामुळे आम्ही थांबलेलो होतो, पण आता इथून पुढे तुमची सेवा नेहमी करत राहू.
तुमच्यासाठी अजून महिना दीड महिन्यानं आम्ही वेब सिरीज चांगली क- करणार आहे. म, फिरतीचं कावार ही वेब सिरीज चांगल्या उत्ते चांगल्या प्रकारे ही करून तुमच्याच निदर्शनात आणली जाईल.
लवकरच आपल्या भेटीस येईल.
धन्यवाद.